सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघाच्या वतीने आयोजित पत्रकार पदविका कोर्सचा पदवीदान समारंभ मोठ्या उत्साहात नाशिकमध्ये संपन्न झाला. या समारंभाकरता प्रमुख पाहुणे म्हणून न्यूज 18 लोकमत Mumbai चे संपादक मंदार फणसे, वकीलनामा यूट्यूब चॅनलचे संस्थापक आणि सायबर कायदेतज्ज्ञ ॲडव्होकेट अद्वैत चव्हाण तसेच कोर्सच्या संचालिका कृतिका संदीप मराठे उपस्थित होते. यावेळी आयोजकांच्या वतीने आलेल्या मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना पदवी प्रदान करण्यात आली.
सर, करुणा मंगेश कदम, जांभिवली, जिल्हा रायगड. हा हिंगोलीवरून उपजल्ले सुरेश महादेव पाईकराव sir. Doctor Ajay Gawali, doctor Ajayji Gawali. Swapnil Motilal Lunawat sir, Pune जिल्ह्यातील जुन्नर, छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान शिवनेरी. संदीप कुमार भोये, कृपया फोटो काढण्या गराडे. टाळ्या झाल्या जोर हस्ते प्रदान केले जात आहे. योगेश महेंद्र पवार सर, टाळ्या जोरदार झाल्या पाहिजे सर्वांसाठी. महेश गणेश गणेश ढेंबरे सर या सर्व. त्यानंतर बाळासाहेब पांडुरंग आलेले आहेत की ज्या साने गुरुजींची जन्मभूमी आणि त्यांची कर्मभूमी उत्तर महाराष्ट्र म्हणजे पालघर. निसर्गरम्य अशा या भूमीतून पालघरच्या दर्गे यांचा सन्मान आपण पत्रकार पदविका प्रदान जोरदार झाल्या पाहिजे, जोरदार झाल्या पाहिजे त्यांच्यासाठी. जिंका सावंत सर नाशिकचे आहेत, पत्रकार पदवी करत आहोत. सावंत सरांचा आपण जोरदार टाळ्यांनी या ठिकाणी. मंगेश बबनराव चव्हाण सर, सिंहगड, पुणे. टाळ्या नागपूरहून आलेले आहेत, त्यांचा सन्मान या निमित्तानं.
समारंभात मान्यवरांनी विद्यार्थ्यांना पत्रकारितेबाबत मार्गदर्शन केले, त्यांच्या जबाबदाऱ्यांवर प्रकाश टाकला. यावेळी पत्रकारितेच्या क्षेत्रातील नव्या संधी, समाजातील माध्यमांची भूमिका आणि जबाबदाऱ्यांचे महत्त्व यावर सखोल मार्गदर्शन करण्यात आले.
नमस्कार, मी ॲडव्होकेट अद्वैत चव्हाण. मी आज नाशिकला आलो होतो आणि आज इथे कृतिका देशपांडे मॅडम यांचा जो पत्रकारिता पदविका कोर्स आहे, या कोर्सचं वितरण, पदविका वितरण समारंभ आणि त्यांच्याच संस्थेच्या वतीने पुरस्काराचं वितरण आज या ठिकाणी केलं गेलं. आणि आज मी या ठिकाणी बघितलं की कृतिका मॅडमचा जे कोर्स आहे त्याला आज बहुतांश जे विद्यार्थी होते ते अतिशय उत्साहित होते. त्यांच्याकडे जी 50 एप्रिलची 2025ची जी बॅच होती, एक 50 एक विद्यार्थ्यांची जी बॅच होती, त्या सर्वांना आज आम्ही या ठिकाणी पदविका वितरण केली. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे अपडेटेड करण्याचं जे काम कृतिका देशपांडे यांच्या या कोर्सच्या माध्यमातून केलं जाते ते खरोखरच कौतुकास्पद आहे.
अल्पोपहारासाठी सर्वांनी जायचं तिकीट बाहेर. धन्यवाद मोठे मॅडम.
मी महाराष्ट्रातल्या पत्रकारांना आग्रह करेल की त्यांनी या कोर्सचा नक्की लाभ घ्यावा आणि अतिशय सुंदर पद्धतीनं या ठिकाणी जे शिकवलेलं आहे अशा अनेक विद्यार्थ्यांच्या अतिशय चांगल्या प्रतिक्रिया आम्हाला या ठिकाणी ऐकायला मिळाल्या.
जाताना माझ्याकडे बॅग घेऊन जा, मला फोटोग्राफी द्यायची.
मी कृतिका मराठे मॅडम यांच्या या उपक्रमाला मनापासून धन्यवाद देतो आणि त्यांचं अभिनंदन करतो.
पत्रकार पदविका कोर्सचा मुख्य उद्देश विद्यार्थ्यांना फक्त पुस्तकी ज्ञान देण्याकरता मर्यादित न ठेवता त्यांना प्रत्यक्ष पत्रकारितेच्या क्षेत्रात लागणारे व्यावहारिक कौशल्य, प्रसारमाध्यमांच्या कार्यपद्धतीचा अनुभव आणि तांत्रिक ज्ञान प्रदान करणे हा असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. त्याचबरोबर एप्रिल बॅचच्या 50 विद्यार्थ्यांना पदविका प्रदान करण्यात आली. आजपर्यंत 5000हून अधिक पत्रकार अकॅडमीमध्ये तयार झाल्याचं यावेळी संचालिका कृतिका मराठे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं.
आम्ही एक 10 वर्षापूर्वी रोपटं लावलं होतं छोटंसं, पत्रकार पदविका कोर्स नावाचं. त्याचं आज वटवृक्षात रूपांतर झालं आहे. की तुमच्या सर्वांच्या साथीने त्या रोपट्याचं वटवृक्षात रूपांतर झालं. मी पत्रकारिता करत असताना या क्षेत्राची खूप क्रेज तरुण तरुणींमध्ये दिसली, पण फक्त पुस्तकी ज्ञान आले आहे त्यांच्याकडे हे माझ्या लक्षात येत होतं. फक्त पुस्तकी ज्ञान न देता सर्वच पद्धतीने पत्रकारिता क्षेत्रातली माहिती या विद्यार्थ्यांना मिळावी म्हणून मी एक शॉर्ट टर्म कोर्स चालू केला. सुरुवातीला नक्कीच स्ट्रगल करावं लागलं. हळूहळू इंस्टाग्राम, फेसबुक, इंटरनेट, व्हॉट्सॲप या सर्व माध्यमांना मला बिझनेस यूज कसा करता येईल यासाठी मी अनेक वेगवेगळे ट्रेनिंग घेत गेली. त्यानंतर त्याचा उपयोग मी माझ्या कोर्ससाठी केला आणि माझा कोर्स हा ऑनलाईन पद्धतीने चालू करून मी पूर्ण महाराष्ट्रासाठी हा कोर्स मी चालू केला. लवकरच मी हा कोर्स पूर्ण परत हिंदीमध्ये चालू करून पूर्ण भारतभर आपल्याला करता येईल याचा प्रयत्नशील आहे. तुमच्या सर्वांची जर साथ असेल तर ही गोष्ट नक्कीच होईल. मला सांगताना अभिमान होतो की आजपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 5000हून अधिक पत्रकार आपल्या कोर्समधून अकॅडमीने आपल्या तयार केलेले आहेत. हा कोर्स महाराष्ट्रात कुठूनही करता येईल असं असल्यामुळे अल्पावधीतच प्रसिद्धी झाला. तुम्ही घरी बसून तुमच्या वेळेनुसार पुस्तकं आणि व्हिडिओ आपण बघू शकता. त्यामध्ये वयाची आणि शिक्षणाची कोणतीही अट नसल्यामुळे कोणालाही हा कोर्स आपल्याला नक्कीच करता येईल. News paper, electronic media, news registration, cyber media, radio राजकीय, कृषी, औद्योगिक, मुलाखती असे वेगवेगळे विषय आपण यामध्ये कव्हर करतो. या कोर्सचे पॅम्पलेट तुम्हाला सगळ्यांना मिळालेच असेल. यावेळेस विशेष आभार मानेल मी झी 24 तासचे माजी अँकर अजित चव्हाण यांचे, यांनी आपल्या कार्यक्रमाला भरपूर सहकार्य केले. एप्रिल बॅच मध्ये आपल्या सुमारे 50हून अधिक सदस्य पासआउट झाले सांगताना मला विशेष आनंद होतोय. वेळेअभावी सर्व विद्यार्थ्यांना आपण सर्टिफिकेट देऊ शकत नाही, त्यामुळे त्याच्यातल्या काही निवडक आपण लोकांना इथे सर्टिफिकेट देत आहोत. आपण या 30 ते 35 लोकांना त्याच्यामध्ये सहभागी करतोय, त्यांचा आपण आता सन्मान करूया. धन्यवाद.
त्याचबरोबर यावेळी अजय गवळी यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर अजय गवळी. मी मूळचा नाशिकचाच रहिवासी. तर हा पत्रकार पदविका कोर्स मला देशपांडे मॅडमांकडून समजला होता आणि तो केल्यानंतर माझा जो अनुभव आहे तो एकदम आत्मविश्वास वाढवणारा होता. यामध्ये आपल्याला वृत्त असेल, माहिती असेल किंवा संवाद कौशल्य असतील किंवा पत्रकारितेचे काही नियम आहेत ते अत्यंत सोप्या पद्धतीने सोप्या नोट्सद्वारे आम्हाला समजवण्यात आले. आणि सोप्या भाषेत सांगायचं झालं तर हा कोर्स आमच्या दृष्टीने एकदम ज्ञानवर्धक होता आणि आत्मविश्वास वाढवणारा होता. धन्यवाद.
विद्यार्थ्यांना विविध माध्यम प्रकारांमध्ये म्हणजेच प्रिंट, इलेक्ट्रॉनिक मीडिया, डिजिटल मीडियामध्ये काम करण्याची तयारी करून देणं, त्यांना जबाबदार पत्रकार बनवणं तसेच समाजातील घडामोडींबाबत संवेदनशील दृष्टिकोन निर्माण करणं हा या कोर्समधील मुख्य उद्देश असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. तसंच लवकरच हिंदीमध्ये हा कोर्स सुरू केला जाईल अशी घोषणा देखील या दरम्यान करण्यात आली. दरम्यान कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल उपस्थितांनी देखील यावेळी समाधान व्यक्त केलं. नवोदित पत्रकार बंधू भगिनींना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देत समारंभाची सांगता झाली. संजय परमार, nashik news, Nashik.